तर आपल्याला आज काय करायचं? झेंडूच्या फुलाचा हार. आता पहा, आपल्याकडे काय काय साहित्य आहेत. हे झेंडू, दोन रंगाचे झेंडूची फुलं आहेत, आंब्याची पानं आहेत, दोरा, सुई आणि कातर. आता पहा, आपल्याला आता हार तयार करत असताना आपल्या हारची साईज अगोदर आपल्याला निवडायची आहे. आता बघा, हा दोरा आहे, बरोबर आहे. आता हा दोरा कसा करायचा हे पहा, आपल्याला जर समजा इतका हार बनवायचा असेल, इतक्या उंचीचा, तर हे डबल असा दोरा इथपर्यंत घ्यायचा, कळलं का? हा, आता इथपर्यंत दोरा घेतल्यानंतर आता हे काय करूयात आपण, ह्याला कट करूया. हे कट केल्याच्या नंतर आता काय करायचं आता आपल्याला, आता ते हे पहा, तर ही आहे सुई. याच्यापेक्षा मोठ्याही रंगाची थोडीशी, त्याला थोडंसं दोऱ्याला हे थोडंसं ह्याला हे करून घ्यायचं, असं सरळ सरळ करून घेतलं की मोठ्या ह्याच्याहून थोडी मोठी पण असते बघा, ह्याच्याहून थोडीशी मोठी पण असते. हे पहा, जमलं का? आता इथपर्यंत हे दोन्ही असे हे टोक आले. हे बघा, सुईमध्ये याच्यातून घेतली, हे दोन्ही टोक एकत्र आले. आता ह्या दोन्ही टोक एकत्र करून इकडे बघा, समजलं नाही इथपर्यंत? हे बघा, इतक्या उंचीचा आपल्याला हार करायचा आहे. इथं याला अशी गाठ मारायची डबल, अशी दोन केली. इकडे बघा, अशी बोटाला असं ठेवायचं, एक, दोन, आणि असं ह्या अंगठ्याने ह्याला असा पीळ घालायचा, जी गाठ होती. ह्या बघा, पीळ घातला, असा पीळ, असा पीळ घातला, असा असं घातला, ऑटोमॅटिक गाठ तयार झाली. अशी झाली का गाठ तयार झाली. आता पहिल्यांदा घ्यायचं आंब्याचं पान. काय घ्यायचं? पान. त्याला अशी घडी घालायची, अशी. मोठं पान असल्यामुळे आता दोन वेळा फोल्ड केलं. हे पहा, झालं. आता हे झेंडूचं पिवळ्या रंगाचं आपण फुल घेतलं पहिल्यांदा. हे पहा, ह्याच्यामध्ये पाठीमागून सुई टाकली अशी वरून असं इथपर्यंत एक. अजून आपण पिवळंच घेऊयात. दोन पिवळे घेतले का? आता एक आंब्याचं पान घेऊन आपण, त्याची जास्त मोठं असल्यामुळे आपण त्याला दोन फोल्ड केले. यस. आता दोन पिवळे घेतले आपण. आता दोन कोणत्या रंगाचे घेऊत आपण? दुसऱ्या रंगाचे. हे पहा. एक आणि दोन. आता बघा, हार तयार करताना आहे ना, हाराच्या ही खालची बाजू झाली, बरोबर आहे? हे बघा, इतकी बाजू तयार झाली की आता हे बघा, सुई जिथं आहे ना इथं बरोबर इथं असं बोट हे करून कात्रीने इथून कट करायचं. बघा, आता थोडंसं कॅमेरा जवळ घ्या, कॅमेरामन थोडंसं जवळ घे कॅमेरा. आता बघ, हे दाखवा सगळ्यांना. आता हे थोडंसं हे डबल सुई आपल्याला हे करायची नाही म्हणून खाली घेतली सुई आणि इथून कट केली. इकडे बघा, असं कट केलं. हे बघा, एक बाजू सोडून दिली. हे डबल आता सुई ह्याच्यामध्ये घालायची गरज पडू नये म्हणून आपण आयडिया केली आहे की नाही. वरून कट केलं आणि ह्याला सोडून द्यायचं आता ह्या बाजूला. आता ही कली बाजू आणि ही कली बाजू, कळते का तुम्हाला? ही बाजू सोडून दिली आणि ह्या बाजूला आता थोडंसं खाली घेतलं. जा पाठीमागं आता, समजलं का? आता पहा, ह्याला इथून घेतलं. आता परत आता ही कोणत्या रंग आहे तिथला? लाल, केशरी. तर आता इथे आंब्याचं पान घालू. आता डबल केलं, हे पहा, आंब्याचं पान. आता कोणत्या रंगाची घेऊ आपण?
पिवळ्या.
हा, हे बघ, असं फुल घ्यायचं, पाठीमागून अशी सुई करायची. एक
दोन,
आणि हे दोन. दोन झाली की लगेच काय लावायचं?
पान.
आंब्याचं पान. घडी घालून द्या लगेच मला एक. समृद्धी. असं. हे पहा. आता कोणत्या रंगाची घ्यायची बघा. दुसरी बाजू व्हायला लागली आपली. कोणती बाजू झाली? दुसरी. आता कोणत्या रंगाची घ्यायची? आता केशरी रंगाची. हे पहा, एक, आता हे सुई आपण आता बाहेर काढू. काढली? आता काय करायचं? ह्या बाजूला काय करायचं? आता सुई त्याच्यामध्ये, सुईमध्ये हे दोरा ओवायचा. हे पहा, असं जवळून. हे सुई थोडी मोठी पण असते बरं का, मोठ्या साईजची. हे पहा, हे जर दोरा जात नसला तर कात्रीनं थोडंसं असं कट करायचं. कात्रीनं कट केलं की हे अशा प्रकारे सुईमध्ये हे ओवून घ्यायचं. हे बघा, जमलं. आता कोणता रंग घेतला होता आपण पहिल्यांदा? हे बघा, खालचा केशरी आहे, मग आता हे पिवळा घेऊ आपण. कोणता घ्यायचा? पिवळा. पिवळा. हे बघा, पिवळ्याची किती घ्यायची फुलं? दोन. म्हणजे दोन्ही बाजू सेम टू सेम होते. दोन फुलं झाली. सुई बाजूला काढून घ्यायची. आपला हार झाला तयार. हे बघा, आपण हे 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, हे असं थोडंसं असं वर करून.
बरोबर झाले. ह्या दोन्हीला काय करायची? गाठ मारायची. आपण फोटोला पण हार घालू शकतो, आहे की नाही? फोटोला घालू शकतो आपल्या साईजच्या. मोठा फोटो जर असेल तर थोडा मोठा तयार करायचा, बरोबर आहे की नाही? हे पहा, इथं अशी गाठ मारायची, मारली गाठ, हा झाला हार तयार. हे जास्त झालेले काय करायचे? ह्याला असं त्याला कापून टाकायचे, पुढं जास्त आलेले. समृद्धी जरासा साईल जरासा वर या. हे बघ, बाहेर जास्त आलेले हे काढून टाकायचे. अशी बाहेर आलेले. हे बघा, अजून सुंदर आपला हार दिसतो. कसा झाला हार? कुठं राहिलं? हा. हे बघा इथं.
दुखून बघून.
कुठं राहिलं? इथं राहिलं. कसं झाला हार तयार? हे असं. आता समोरचा कट घेतो, त्याला पण हे कट करू. आपला हार तयार झालेला आहे. ठीक आहे, छान आहे की नाही?